रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला अठरावं अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. खूप सुंदर अभंग आहे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. मने प्रतिमा स्थापली, मने मना पूजा केली, मने इच्छा पुरवली, मन माऊली सकळांची. मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य, प्रयत्न आपण आपणास गती अथवा अधोगती. साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐसा मात्र, नाही आहे आन दैवत तुका म्हणे दुसरे. तुकाराम महाराज मनाविषयीचं हे अभंग आपल्याला सांगतात आहे. त्याचा एकदा अर्थ सांगतो आणि मग तुम्हाला त्याचं निरूपण समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात, अहो साधक जन हो, लोकांनो, आपले मन प्रसन्न करा, म्हणजे ते आपल्याला अनुकूल असे काम करेल. जेवढ्या म्हणून काही सिद्धी आहेत त्या सर्व सिद्धीचं कारणसुद्धा मन हे प्रसन्न असणं हेच आहे. मोक्ष मिळणे अथवा सुख मिळणे, बंधन होणे अथवा समाधान मिळणे, या सर्वांस इच्छारूपी मन कारणीभूत आहे. दगडाच्या स्थापन केलेल्या प्रतिमेच्या ठिकाणी देवाची कल्पना मनानेच करणे, मनानेच आपण देवाचे भक्त आहोत ही कल्पना मनाने केली आणि मी या देवाचा भक्त आहे, देवाची पूजा केली, मनानेच मनाची पूजा केलेली आहे. एखाद्या ठिकाणी गुरुची सेवा मन आपणच करते, मी त्याचा शिष्य आहे असे मन आपले मानते आणि परमार्थात अनुकूल झाले तर सद्गती आणि प्रतिकूल झाले तर अधोगती देते. तुकाराम महाराज सांगतात आहे की साधक पंडित वाचक जन हो, श्रोते हो, तुम्ही माझी ही गोष्ट ऐका की मनासारखे दुसरे दैवत नाही. आयुष्यात न दिसणारी पण सगळ्यात ताकदवान गोष्ट काय आहे ती माणसाचं मन. दिसत तर नाही माणसाला मन, पण प्रत्येक गोष्ट करून घेण्याची ताकद मनामध्ये असते. म्हणजे माणूस जेव्हा कोणती कृती करतो पहिली ती मनामध्ये येते आणि मगच त्याचे आज्ञा मेंदू हातापायांना देतो आणि ती कृती घडली जाते. ते सगळ्यात पॉवरफुल काय आहे तर ते मन आहे. मन चिंती ते वैरी न चिंती अशी पण एक म्हण आहे की मनामध्ये जे विचार येतात ते अगदी एखाद्या शत्रूच्या मनामध्ये सुद्धा येणार नाहीत.
त्याच्यामुळं सगळ्या संकटाचा मुकाबला करायचा असेल, आपलं मन खंबीर असणं अत्यंत गरजेचं आहे. पंचेंद्रिय नीट काम करत नाहीत, समोरून आलेली व्यक्ती मन जर स्थिर नसेल तर डोळे उघडे पण समोरून गेलेली व्यक्ती दिसत नाही. मन स्थिर नसेल तर मोठ्याने आवाज झालेला सुद्धा ऐकायला येत नाही. मन स्थिर नसेल तर काय जेवलं हे सुद्धा आठवत नाही, चव लागत नाही. एखादा माणूस शेजारी येऊन बसला पण मन दुसरीकडे गुंतलेलं तर आपल्याला भास होत नाही. म्हणजे या इंद्रियांवर ताबा कोणाचा आहे? मनाचा आहे. लक्षात घ्या, म्हणजे मन स्थिर असेल तर सगळ्या गोष्टी आहेत, मन स्थिर नसेल तर काही स्थिर होत नाही. मग अशा या मनाला आपण आता शरीर छान दिसावं म्हणून काय करतो, स्नो लावतो, पावडर लावतो, चांगले कपडे घालतो, नाही का, चप्पल घालतो, हातात घड्याळ घालतो. पण मन चांगलं दिसावं याच्यासाठी काय करतो तर काहीच करत नाही. पण चांगले कर्म आपल्याला करायचे असतील तर मनात चांगले विचार येणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही वाईट गोष्ट पाहिली तर मनात वाईट गोष्टी येतात, चांगली गोष्ट पाहिली तर मनात चांगल्या गोष्टी येतात. म्हणून मग आपण डोळ्याने चांगलंच पाहायचं, कानाने चांगलंच ऐकायचं, जिभेने चांगलंच बोलायचं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात ते ज्ञानेश्वरीमध्ये, आवडे ते वृत्ती किरटी आधी मनोनीच उठी, मग ते वाचे दिठी करासी ये. काय सांगतात ते? आवडे ते वृत्ती किरटी आधी म्हणून आपल्याला जे वाटतं ती पहिली गोष्ट मनामध्ये येते, मग ते वाचे दिठी करासी ये, मग ती मुखातून बाहेर पडते. वाचून मनाची नाही ते वाचेशी उपटेल काही, बीजे विन भुई अंकुर असे. म्हणजे जे मनात नाही ते जिभेवर कधी येणार नाही. काही लोकांचं असतं ना, अहो मी बोललो पण माझ्या मनात काही नव्हतं, हे सगळं खोटं. तुझ्या मनामध्ये पाप होतं म्हणून तर तू बोलला. पहिलं मनात विचार येतो आणि मग माणसाच्या मुखातून शब्द बाहेर पडतात किंवा हाताने कृती होते किंवा माणूस पायाने चालायला लागतो. म्हणजे लोक असं म्हणतात माझ्या मनात काही नाही हो, मी बोललो पण मी असं काय, मी गंमत केली पण मनात काही नाही, ते चुकीचं. गंमत अंगाशी आली म्हणून म्हणायचं माझ्या मनात काही नाही. इंद्रियांना करण असं हे मानतात नाही का, आणि सर्व इंद्रियाचे व्यवहार मनाच्या अधीन आहेत म्हणून मनाला अंतःकरण असं सुद्धा मानतात. म्हणजे लोक म्हणतात तुझ्या अंतःकरणात काय आहे, तुझ्या अंतःकरणात चांगलं आहे, तुझ्या अंतःकरणात पाप आहे. अंतःकरण म्हणजे काय? मन. शरीराचे जे अवयव हे करण असतील तर मन हे अंतःकरण, कारण ते आतल्या भागात असतं, दिसत नाही कोणाला.
वसिष्ठ महर्षी योग वसिष्ठमध्ये प्रभू रामचंद्राला उपदेश करताना समजून सांगतात आहे, मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः बंधाय विषयासक्तम मुक्ते निर्विषय मना. वसिष्ठ मुनी प्रभू रामचंद्रांना सांगतात आहे की मन हेच मनुष्याच्या बंधनाला आणि मोक्षाला कारणीभूत आहे. मनामध्ये जर विषयासक्त असेल तर तो बंधनाला कारणीभूत होतो आणि निर्विषय असेल म्हणजे मनामध्ये काही विषय नसतील तर तो मोक्षाला कारणीभूत होतो. म्हणजे आपण जे काही पुण्य करतो ते मनामध्ये येतं म्हणूनच जातं. आपल्या मनात येतं, जाय आपण शिर्डीला जायला पाहिजे, आपण गाणगापूरला जायला पाहिजे, वाराणसीला आता नवीन झालं म्हणजे जाऊन, हे मनात पहिले विचार येतात आणि मग आपण कृती करायला लागतो. मनात विचार आला दारू प्यायला जावं तर माणूस तिकडं पाय वाळतात आणि मग तो दारू पिऊन गटारात पडतो. मनात विचार आला चोरी करावी, नाही का, समोरचं दुकान उघडं आहे, कोणी मालक नाही आहे, आपण चोरून आणलं तर काय होईल, आणि तेवढ्यात पोलीस पकडतात. म्हणजे मनामुळं तर काय होतं, तुरुंगवास त्याला घडतो. मन हे प्रत्येक गोष्टीला कारणीभूत असतं. म्हणून मन या विषयासक्त असेल जर तर बंधनाला कारणीभूत आहे. निर्विषय म्हणजे मनात काही पाप नसेल तर ते मोक्षाला कारणीभूत होतं. चांगलं वाईट हे मनच ठरवतं. म्हणजे एखाद्याविषयी मनामध्ये विनाकारण आडी बसतं. आपण म्हणतो तुझ्या मनात काय आहे बाबा, काय माझ्याविषयी गैरसमज आहे. शरीरावर कुठं गैरसमज नसतात, ते कुठं असतात, मनामध्ये असतात. म्हणून आपण एखाद्या माणसाचा रागराग करतो. एखाद्या माणसाविषयी आपलं मत चांगलं असतं, आपण त्याचं नेहमी कौतुक करत असतो. आणि मनाचा निर्धार झाल्याशिवाय कोणतंही काम होत नाही. नामदेव महाराज सुद्धा एका अभंगात सांगतात आहे, अमृताहुनी गौड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बाणा. नामदेव महाराज भगवंताला विचारतात की अमृतापेक्षा तुझं गोड नाव आहे, पण मग माझं मन का घेत नाही ते नाव? हे मनात विचार आला मला जप करायचा तर आपण जप करतो, मनात विचार आला नाही करायचा तर नाही करत. म्हणजे या कृतीला कोण कारणीभूत आहे तर मन कारणीभूत आहे. म्हणून अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बाणा. तुकाराम महाराज याच्यासाठीच आपल्याला मनाची स्थिती चांगली किंवा वाईट कशी असते, मग ती चांगली करण्यासाठी काय केलं पाहिजे हे समजून आता आपल्या लक्षात आलं आता की मनाचं जर चांगलं असेल तर चांगली कृती घडते, वाईट असेल तर वाईट कृती. मग आता मनामध्ये नेहमी चांगले विचार यावा त्याच्यासाठी काय करायचं तर चांगली सत्संगती आपण धरली पाहिजे.
कारण सत्संगतीने मनावर चांगले संस्कार होतात. सदैव चांगलं ऐकावं, चांगलं बोलावं, चांगलं पाहावं, म्हणजे मनामध्ये चांगले विचार येतात. प्रवचनं कीर्तनं नेहमी ऐकावीत, म्हणजे त्यातले विचार आपल्या मनामध्ये ठाम बसतात. मी तुम्हाला सहज उदाहरण सांगतो की आपण जो विचार करत असतो, मनी वसे ते स्वप्ने, ते स्वप्नामध्ये सुद्धा येतं. मी एकदा टी व्ही सिरियल पाहत होतो, म्हणजे नॅशनल काहीतरी आहे, त्याच्यावर वाघाचे पिल्लं कशी वाढतात वगैरे असं पाहत होतो. तेवढ्यात आमचा नातेवाईकाचा फोन आला, अहो म्हटले ते तुमच्या घरा जरा असं असं झालेलं आहे. म्हटलं मग ठीक आहे. रात्री माझ्या स्वप्नात काय आलं तर आमच्या घराच्या पत्र्यावर वाघाची पिल्लं. म्हणजे आमच्या नातेवाईकांनी सांगितलं तुमच्या घराच्या पत्र्यावर प्रॉब्लेम आहे, आणि मी पाहत होतो वाघाचे, तर दोन्हीचं एकत्रीकरण झालं आणि आमच्या पत्र्यावर वाघाची पिल्लं मला दिसली. मग हे का दिसले तर मनामध्ये दोन्ही विषय एकत्र झाले आणि त्याचं चित्र बनवलं. आपल्याला स्वप्न पडतात ते का कोणती पडतात तर जे मनामध्ये असतं ते स्वप्न. म्हणजे आता टी व्ही सिरियल पाहिली, भूताची सिरियल पाहिली तर रात्री स्वप्नामध्ये सुद्धा आपल्याला भूतच दिसतात. आपण देवाची सिरियल पाहिली तर आपल्याला रात्री स्वप्नामध्ये सुद्धा भगवंताचं दर्शन होतं. आपण चांगले विचार केले की वाराणसीचं पाहिलं आता सिरियल की वाराणसी मंदिर कसं आहे, महादेवाचं मंदिर कसं आहे, कशी गर्दी असते, कशी लाईन आहे, तर आपल्याला रात्रीसुद्धा आपण स्वप्नात वाराणसीला गेल्याचं स्वप्न पडतं आणि मनामध्ये विचारायला लागतात आपणही वाराणसीला जाऊन यावं. मग कृती घडते, मग आपण तिकीट बुक करतो, मित्रांना सांगतो तुला यायचं का, ते कर्म घडायला सुरुवात होते. चांगलंच पाहिलं पाहिजे. माझा सल्ला आहे, मराठीच्या सिरियल पाहू नका हो, सगळे विलन विनाकारण भांडणं लावतात. चांगलं घर फोडण्याचं काम हे सिरियल करतात. चांगलं दाखवतच नाहीत, वाईटच दाखवतात. हिंदी सिरियल काय, एक सोडून तो नवरा, तिसरा नवरा, चौथा नवरा, काय त्याला लिमिटच नाही. काय ते दिग्दर्शक आणि काय लेखक आहेत, चांगल्या घराला आग लावण्याचं काम ते करतात. त्याच्यामागे षडयंत्र आहे, त्या विषयावर कधीतरी मी बोलेल. पण आपल्याला मला सांगायचं की तुम्हाला पाहायचं तर चांगलं पहा, चांगलं ऐका, जे चांगलं बोलतात त्यांच्या संगतीत तुम्ही जा. मी मागं एक उदाहरण तुम्हाला दिलं होतं की माझ्या घराच्या शेजारी डाव्या बाजूला एक नारायणराव राहतात, उजव्या बाजूला नारायण. गंमत आपलं एक टोपण नाव म्हणून, म्हणजे कोणी नारायण असेल तर राग मानू नका. की एकदा मग आता मला कंटाळा आला, बा चला आपण डाव्या बाजूच्या नारायणरावाशी दोस्ती करू.
<clears throat> मी गेलो त्यांच्याकडं, काय नारायणराव कसं काय चाललं आहे? पहिले या बसा, काय नाही ज्ञानेश्वरी पाहत होतो, मला ते सतरावा अध्यायामध्ये अन्नदानाचं खूप महत्त्व सांगितलं, ते पाहत असं. मग मी म्हणलं ज्ञानेश्वरी राव मी पाहिले नाही का? ते म्हणजे पाहा घ्या पुस्तक वाचा तुम्ही, माझ्याकडं आहे दुसरी कॉपी. मी ज्ञानेश्वरी घरी आणतो, त्यांचं ऐकून वाचायला सुरुवात करतो. त्यांच्याशी गप्पा मारताना ते अन्नदानाविषयीचं महत्त्व सांगतात, अन्नदान कसं करावं, का करावं, कसं पुण्य लागतं. आणि माझ्या मनामध्ये अन्नदान करण्याची इच्छा तयार. दुसऱ्या दिवशी गेलो, काय नारायणराव काय नाही म्हणले, मंदिरात चाललो, चला तुम्ही पण. आता म्हणलं मी कधी गेलो नाही मंदिरात, पण चला तुमच्यावर येतो. त्यांच्यावर मी मंदिरात गेलो, दर्शन केलं, त्यांनी एकशे रुपये पावती पाडली, मी पण पाडली. गप्पा मारत बसलो, तिथं लोकं भेटले. मग तिथले एक महाराज आले, त्यांनी सांगितलं रोज प्रवचन असतं, येत जा संध्याकाळी. मग मला वाटलं जात जाऊ, संध्याकाळी रिकाम असण्यापेक्षा प्रवचन ऐकू. दुसरा दिवस पण सत्कारणे लाग. मी म्हणलं रो हे नारायणराव सगळे देव, चला उजव्या बाजूच्या नारायणरावकडे जाऊ. मी उजव्या बाजू नारायणरावकडे, काय नारायणराव कसं काय झालं? अरे काय नाही म्हटले, बरं झालं तुम्ही आले, मला रम्मीचा डाव टाकायचा होता पण मला जोडीदारच नाही कोण, मी लाव मला रम्मी येत नाही. अहो मी शिकवतो ना तुम्हाला. त्यांनी मला रम्मी कशी खेळायची शिकवलं, मी रम्मीचा डाव खेळायला लागलो. दुसऱ्या दिवशी गेलो, ते म्हणले या बरं झालं तुम्ही आले, एक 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 पेग घ्या. अहो मी कधी पिलो नाही, थोडीशी घेऊन पहा, चांगलं असतं जीवन. त्यांच्या नादानं मी दारू पण पिले. तिसऱ्या दिवशी गेलो, ते म्हणजे चाललो मी तमाशाला, येता का, खूप छान आहे. त्यांच्यावर मी तमाशा पहा. उदाहरण दिलेलं तुम्हाला, काल्पनिक गोष्ट आहे की मी एका नारायणाकडे गेलो तर देवधर्म शिकलो, मंदिरात गेलो, ज्ञानेश्वरी वाचायला. दुसऱ्या नारायणाकडे गेलो तर मी दारू प्यायलो, पत्ते खेळलो. मग मी कोणाची संगत धरावी तुम्ही सांगा. म्हणून जाणीवपूर्वक चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये राहिलो तर मन आनंदी होतं, मनाला आनंद राहतो, आपल्या हातून कर्म चांगली घडतात आणि चांगली कर्म झाली की आपल्याला पुण्याचा ठेवा आपला वाढत जातो. पुण्याचा ठेवा वाढला की मोक्षप्राप्तीकडं आपण वाटचाल करायला लागतो. मग खोटेपणा, फसवणूक, द्वेष, मत्सर हे जे लोकांच्या मध्ये आहे अशा लोकांपासून नेहमी सावध राहावं. ते लोक आपलं जीवन दुःखी बनवतात. ते संत सज्जन आहेत, <clears throat> चांगलं बोलतात, त्यांच्या संगतीत राहिले की आपलं जीवन पण आनंददायी होतं. आज आपण इथं थांबूया. तुम्हाला काही मनात शंका वाटल्या अवश्य माझ्या या कॉमेंट्समध्ये तुम्ही लिहा. रामकृष्ण हरी प्रत्येकाने लिहा. रामकृष्ण हरी.